नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण आपल्या चॅनलमध्ये पाहणार आहोत श्रीकृष्ण, सत्यभामा आणि रुक्मिणी यांची एक कहाणी. काय आहे ही कहाणी तर आपण सर्वांना माहीतच आहे. पारिजात पारिजातक आणि श्रीकृष्ण, सत्यभामा, रुक्मिणी या सर्वांचा खूप जवळचा संबंध आहे. इतकंच नव्हे तर इंद्रदेव यांचा तर त्याहून जवळचा संबंध. काय आहे हे सर्व, काय आहे त्यामागची कहाणी आपण जाणून घेणार आहोत. आपण सर्वांनी खूप वेळा ऐकलेलंच आहे की पारिजात लाविला दारी फुले पडती का शेजारी. ह्या वाक्यामागची कहाणी माहिती करून घ्यायची असेल तर आजचा हा भाग ऐकणं खूप गरजेचं आहे. तर सर्वप्रथम आपण ऐकूयात त्या कहाणीबद्दल. तर एकदा नारद मुनी इंद्रलोकातून परत आले. इंद्रलोकातून येताना इंद्राच्या बागेतून त्यांनी इंद्रनगरीच्या बागेतून येताना त्यांनी पारिजातकाची काही फुलं आणली आणि ती फुलं सत्यभामेला आणि रुक्मिणीला दिली. त्या फुलांचा सुगंध, त्यांचा रंग हे सर्व पाहून सत्यभामा त्यांच्या प्रेमातच पडली. आणि त्यानंतर सत्यभामा आणि रुक्मिणी दोघींनी भगवान श्रीकृष्णांना सांगितले की आम्हाला ती फुले हवी आहेत. त्यानंतर श्रीकृष्ण इंद्रदेवांकडे गेले त्या झाडासंदर्भात विचारणा करण्यासाठी. त्यांनी इंद्रदेवांना सांगितले की मला तुमच्या बागेतले ते झाड हवे आहे, त्याची फुले हवी आहेत, ते झाड हवे आहे. परंतु इंद्रदेव ह्या गोष्टीसाठी तयार नव्हते. इंद्रदेव तयार नाहीत म्हटल्यावर श्रीकृष्णाने जबरदस्ती ते झाड आणण्याचा प्रयत्न केला आणि हा प्रयत्न करत असताना इंद्रदेवांना राग आला आणि त्यांनी श्रीकृष्णाशी युद्ध केले. युद्ध केल्यानंतर एका क्षणी इंद्रदेवांच्या लक्षात आले की आत्ता आपण युद्ध हारणार आहोत आणि त्या क्षणाला त्यांना कळले की आता आपण हरणार म्हटल्यावर हे पारिजातकाचं जे झाड आहे ते श्रीकृष्ण पृथ्वीवर नेणार. म्हणून त्यांनी सर्वप्रथम पारिजातकाच्या झाडाला शाप देऊन टाकला की तुला येणारी फुले ही पूर्ण वेळ झाडावर टिकणार नाहीत. त्यानंतर दुसरा आशीर्वाद दिला, शाप दिला की तुला कधीही फळे येणार नाहीत म्हणून आणि निष्पर्ण होत जाशील तू, काही काळ जो आहे तो तू निष्पर्ण होशील आणि पुष्पहीन होत जाशी जाशील. म्हणूनच बराचसा काळ जो आहे ते पारिजातक जे आहे त्याचा बहारा बहाराची वेळ गेली की त्यानंतर त्याची पानेही गळून पडतात आणि पुन्हा जेव्हा <clears throat> ऋतू येतो, हंगाम असतो, त्यावेळी त्याला पुन्हा नवीन पालवी फुटते आणि नवीन फुलं यायला सुरुवात होते आणि पालवी येत असते. तर आता भगवान श्रीकृष्णांनी ते वृक्ष आणले खाली. आता खाली आणल्यानंतर हा वृक्ष लावायचा तरी कोणाच्या दारात, यावरून पुन्हा रुक्मिणी आणि सत्यभामा या दोघींमध्ये वाद सुरू झाले. रुक्मिणीनं म्हटलं की भगवान आपण ती फुले ते झाड माझ्या दारात लावूयात. तर सत्यभामेनं म्हटलं ते माझ्या दारात लावूयात. आता भगवान श्रीकृष्णांना थोडी पंचायतच झाली. मग त्यांनी युक्ती लढवली. त्यांनी सत्यभामेला आणि रुक्मिणीला विचारलं कुणाला वृक्ष हवा आहे आणि कुणाला फुले हवेत.
नेहमीप्रमाणेच रुक्मिणीने हुशारीने उत्तर दिलं. रुक्मिणीने सांगितलं, भगवान मला ना फुलेच हवी आहेत. तर मग सत्यभामा म्हटली, पण मला झाड हवं आहे. सत्यभामेच्या डोक्यात विचार होता की अरे जर मी झाड लावलं तर फुलं आपसूक मलाच मिळतील, म्हणून तिच्या डोक्यात तो विचार होता. आणि आता श्रीकृष्णाने हुशारीने काय केलं, तर ज्या बाजूला रुक्मिणीचा महाल होता त्या बाजूला झुकेल असं झाड सत्यभामेच्या महालाच्या बाजूला लावले, महालाच्या समोर लावले, जेणेकरून झुकलेली बाजू जी आहे ती रुक्मिणीच्या बाजूला असेल. आणि असंच व्हायला लागलं, फुलं आली की ती सर्व फुलं रुक्मिणीच्या अंगणात पडत. म्हणूनच एक म्हण आपल्यात रूढ झाली आहे. कोणती आहे ती म्हण? तर पारिजात लाविला दारी फुले पडती का शेजारी. ही होती आजची छोटीशी कहाणी. अशी बरीच माहिती मिळवून घेण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.